नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील एक अतिशय चर्चित आणि गंभीर विषयावरती बोलणार आहोत. मित्रांनो, हे प्रकरण आहे वाल्मिक कराड आणि शिवराज बांगर यांच्यातील धमकी आणि खंडणीचं. तुम्हाला असं वाटत असेल की वाल्मिक कराड सारखा माणूस जो स्वतःच धमक्या देणारा आणि खंडणी वसूल करणारा म्हणून ओळखला जातो, त्यालाच कोणी धमकी देऊ शकतं का? पण हे खरं आहे आणि यामागची कहाणी अतिशय रोचक आहे. चला तर मग या प्रकरणाच्या तपशिलात जाऊया. मित्रांनो, वाल्मिक कराडची थोडक्यात आपण पार्श्वभूमी समजून घेऊया. वाल्मिक कराड हा हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर एक भीतीदायक व्यक्तिमत्व उभं राहतं. परळी आणि बीडमध्ये त्याच्या दहशतीचे किस्से प्रसिद्ध आहेत. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तो मुख्य आरोपी म्हणून समोर आल्यानंतर त्याची ओळख एक गुंड आणि गुन्हेगार म्हणून झाली आहे. त्याने केलेले गुन्हे, खोटे आरोप, खंडणी वसुली आणि राजकीय संबंध यामुळे तो सध्या महाराष्ट्रातील सर्वात चर्चित व्यक्तीपैकी एक झाला आहे. पण याच वाल्मिक कराडला कोणीतरी धमकी देत आहे आणि तेही थेट जीवे मारण्याची, ही बातमी ऐकल्यानंतर कोणालाही विश्वास बसणार नाही. पण हे खरं आहे. मित्रांनो, आता प्रश्न उद्भवतो की वाल्मिक कराडला धमकी देणारा शिवराज बांगर हा नेमका कोण आहे? शिवराज बांगर हा बीड जिल्ह्यातील सौंदना येथील रहिवासी आहे. त्यांनी बी एस सी आणि बी एड पर्यंतचे शिक्षण घेतले आहे. दोन हजार सात पासून तो राजकारणात सक्रिय आहे. शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेपासून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली, पण त्यानंतर तो एका राजकीय पक्षाशी टिकून राहिलेला नाही. शिवसेना, वंचित बहुजन आघाडी, मनसे, बी आर एस आणि शेवटी शरद पवार गट अशा अनेक पक्षात त्याने प्रवेश केला. त्याच्या या पक्षांतरामुळे त्याला पक्षांतराचा खेळाडू असंही म्हटलं जातं. मित्रांनो, पण या सगळ्यात एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे शिवराज बांगर हा स्वतःही अनेक गुन्हेगारी प्रकरणात गुंतलेला आहे. त्याच्यावर अनेक खोटे गुन्हे दाखल केले गेले आहेत असं त्याचं म्हणणं आहे. पण त्याच्या मागे अनेक गुन्हेगारी तपशील आहेत, ज्यामुळे तो एक वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून सुद्धा ओळखला जातो. गेल्या वर्षी दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी परळी पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल झाली. या तक्रारीनुसार शिवराज बांगर हा वाल्मिक कराडला वारंवार धमक्या देत होता. त्याने वाल्मिकला फोन आणि व्हॉट्सअपवर संदेश पाठवून धमकी दिली की तू मला पंधरा लाख रुपये दे, नाहीतर मी तुला ठार मारेन, तुझ्या अंगावर गाडी घालून तुझी हत्या करेल. मित्रांनो, या धमकीमुळे वाल्मिक कराड घाबरला आणि त्याने शिवराज बांगरला पंधरा लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार वाल्मिकने आपल्या कार्यालयातील लॉकरमधून पंधरा लाख रुपये काढले आणि ते शिवराज बांगरला दिले. हे सगळं सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये कॅप्चर झालं आहे असं तक्रारीत नमूद करण्यात आलेलं आहे.
पण ही गोष्ट इथंच थांबत नाही. काही दिवसानंतर शिवराज बांगरने पुन्हा वाल्मिक कराडला धमक्या दिल्या. यावेळी त्यानं म्हटलं आहे की तू मला आणखी पैसे दे, नाहीतर मी तुला मारून टाकेन. या धमकीमुळे वाल्मिक कराडला खूप त्रास झाला आणि त्याने शेवटी पोलिसांकडे तक्रार करण्याचा निर्णय घेतला. तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराडने परळी पोलीस ठाण्यात शिवराज बांगर विरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीनुसार शिवराज बांगरने वाल्मिक कराडला जीवे मारण्याची धमकी देऊन पंधरा लाख रुपये वसूल केले आहेत. या प्रकरणात भारतीय दंड संहितेच्या कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी आणि तीनशे शहाऐंशी अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या सगळ्या प्रकरणात शिवराज बांगरने आपलं म्हणणंही मांडलं आहे. त्याच्यानुसार दोन हजार वीस मध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्यात एक व्यवहार झाला होता. त्यातील रक्कम शिवराज बांगरने वसूल केली आहे असं त्याचं म्हणणं आहे. त्याने असंही सांगितलं की वाल्मिक कराडने हा व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने वापरून त्याच्याविरुद्ध खोटा आरोप केलेला आहे. मित्रांनो, या प्रकरणाची चर्चा आता सोशल मीडियावर सुद्धा होत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या प्रकरणाबद्दल एक ट्विट केले आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की वाल्मिक कराड सारखा माणूस जो स्वतः खंडणी वसूल करतो त्यालाच कोणी धमकी देऊन पैसे वसूल करू शकतो यावर विश्वास बसत नाही. या प्रकरणामागे एक राजकीय पैलू आहे. मित्रांनो, वाल्मिक कराड आणि शिवराज बांगर हे दोघेही राजकीय पक्षांशी जोडलेले आहे. वाल्मिक कराडांचे धनंजय मुंडे यांच्याशी जवळचे संबंध आहे, तर शिवराज बांगर हा शरद पवार गटाशी जोडलेला आहे. या प्रकरणामुळे दोन्ही पक्षामुळे कुठेतरी आता तणाव निर्माण झाला आहे असंच दिसतं. काही लोकांचं म्हणणं आहे की हे प्रकरण राजकीय सूत्र आणि गटबाजीमुळे उघडीस आलं आहे. मित्रांनो, तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? वाल्मिक कराडला शिवराज बांगरने खरोखरच धमकी दिली असेल का? हे सगळं एक खोटं नाटक आहे. तुमचे मत आम्हाला नक्की कळवा आणि हो, अशाच माहितीपूर्ण आणि रोचक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ पाहायला सांगा. धन्यवाद. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन.